WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
ज्योतिबाला जाणाऱ्या गिरोली रोडवरील केखले तालुका पन्हाळा येथील प्राचीन म्हसोबा मंदिराच्या जीर्णोद्वाराचे काम सुरू असून भाविक भक्तांनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. केखले जाखले गावाच्या स्थापनेपासून सीमेवर केखले गावाच्या हद्दीत तलावाच्या बाजूला गायरान गट नं 316 मध्ये फार वर्षांपासून म्हसोबा देवस्थान आहे. श्री ज्योतिबा देवाला जाणारे भाविक या म्हसोबा देवाचे दर्शन घेऊन येथे विसावा घेतात. तसेच श्रावण, दसरा, दिवाळी, आखाड यासह सणासुदीला तसेच यात्रेला भाविकांची गर्दी असते. तसेच माहेरवासिनी देखील येथे यात्रेसाठी येतात. श्री म्हसोबा देवस्थानचा जीर्णोद्धार करण्यासाठी भाविकातून आग्रही मागणी करण्यात आली होती. या अनुषंगाने गायरान गट नंबर 316 मधील देवस्थान असलेल्या जागेवर जीर्णोद्धार करण्यासाठी केखले ग्रामपंचायतीकडे नोंद करून निधी उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामस्थ भाविकांनी मागणी केली आहे. जीर्णोद्धार करण्यासाठी भाविकांनी वीट, वाळू, खडी, सिमेंट, लोखंडी साहित्य व आर्थिक मदत दिली जात आहे. निवृत्त पोलीस आकाराम पाटील ढावडेकर यांनी त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था केली आहे. अलीकडे जंगली प्राण्याचा वावर मंदिर परिसरात वाढला आहे. या अनुषंगाने प्राचीन देवस्थान असलेले श्री म्हसोबा मंदिराचे बंदिस्त बांधकाम करण्यात येत आहे. जीर्णोद्धार करण्यासाठी श्री आकाराम पाटील, अनिल पाटील, मिस्त्री, सुशांत पाटील, दीपक रुमाले, विश्वास निकम, भीमराव निकम, किरण इरळेकर, सतीश निकम, पोपट पाटील, सुनील नरके, केखले गावचे सरपंच हंबीर चौगुले, संतोष पाटील, शरद पाटील, मोहन पाटील, गजानन पाटील, अमोल पाटील, अजित पाटील, संजय पाटील, पोपट निकम जाखले, माननीय डे सरपंच सचिन पाटील, दिलीप माने, माननीय प.स. सदस्य रणजित शिंदे, सरकार सरपंच महादेव देशमुख यांच्यासह गावातील सार्वजनिक मंडळे, केखले, जाखले ग्रामस्थ भाविक या कामी सहकार्य करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.